सृष्टीच्या आरंभी जेव्हा काहीच नव्हतं, ना आकाश, ना पृथ्वी, ना देव, तेव्हा होती केवळ शांतता. आणि त्या शांततेत एक नाद उमटला. हा नादच बनला ब्रह्मांडाचा श्वास आणि त्या नादाचं नाव होतं ओम. प्रणव मंत्र ओम. सृष्टी निर्माण झाली. प्राचीन ऋषी म्हणतात, सृष्टीच्या आदिकाळात काहीच नव्हतं. ती स्थिती होती निर्गुण ब्रह्माची, एक शून्य, ज्यात ना वेळ होता, ना जागा, ना हालचाल. परंतु एका क्षणी त्या परब्रह्मात स्पंदन निर्माण झालं. त्या स्पंदनातून नाद उमटला आणि तोच नाद होता ओम. ओम हाच प्रणव मंत्र आहे. ओम म्हणजे अ, उ, म हे तीन ध्वनी. अ म्हणजे निर्माण, ब्रह्मा. उ म्हणजे पालन, विष्णू. म म्हणजे संहार, शंकर. ब्रह्मा, विष्णू आणि शंकर या त्रिमूर्तींचा उद्गम ओमच्या नादातून झाला. शिवपुराणानुसार ओम नादातून सृष्टीची सुरुवात झाली आणि शेवटी सृष्टी त्यातच लय पावते. ओम हा नादच पुढे जाऊन बनला नाद ब्रह्म, म्हणजे ब्रह्मांडाचा आत्मा. शिव हे नाद ब्रह्माचे मूर्त रूप आहे. शिव म्हणजे सर्वव्याप्त, निर्विकारी, अनंत चेतना आणि ओम हा त्यांच्या नादरूपाचं प्रगटीकरण आहे. म्हणूनच शिव जिथे तिथे ओम. शिवध्यान करताना, अभिषेक करताना, मंत्रोच्चार करताना ओम हा पहिलाच नाद असतो.
ओमचा जप केल्यावर मन शांत होतं, विचार विरळ होतात आणि अंतर्मनाच्या गाभ्याशी संपर्क होतो. योग साधना, प्राणायाम, ध्यान, मंत्रजप या सगळ्याच्या सुरुवातीला आणि शेवटी ओम ही दिव्य ऊर्जा असते. ओमचा आध्यात्मिक अर्थ काय आहे? ओम हा शब्द नाही, तो अनुभव आहे. तो तुमच्या देहाला नाही, मनाला स्पर्श करतो. ध्यानात, जपात, कीर्तनात हा नाद तुम्हाला तुमच्या आत्म्याशी जोडतो. ऋषींनी सांगितलं आहे, जो ओममध्ये लीन होतो तो परब्रह्माशी एकरूप होतो. सृष्टी जेव्हा उत्पन्न झाली तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचे कार्य सुरू झालं. परंतु या त्रिदेवांना शक्ती कोण देतो? उत्तर होतं शिव. शिव हे कोणताही आकार नसलेले साक्षात चैतन्याचा स्रोत आणि त्या शिवाला स्मरण करण्यासाठी पंचाक्षरी मंत्र निर्माण झाला. हा मंत्र आहे ओम म्हणजे आदिनाथ, नमः म्हणजे नम्रता, आत्मसमर्पण, शिवाय म्हणजे त्या शुभ कल्याणमय शिवतत्वाला. या मंत्राचा अर्थ मी माझं अस्तित्व समर्पित करतो त्या दिव्य शुभत्वाला, शिवाला. ओम नमः शिवाय म्हणजे मी शिवाला नमस्कार करतो. प्रणवनादातून प्रकट झाला पंचाक्षरी महामंत्र ओम नमः शिवाय. शिवमहापुराण सांगतं, हा मंत्र साऱ्या पापांचं शमन करणारा आणि मोक्षदायक आहे. या पंचाक्षरी मंत्रात 5 तत्व आहेत. या पंचाक्षरी मंत्रांचे गूढ आहे न पृथ्वीतत्व, शरीर, स्थिरता, म जलतत्व, भावना, भावनिक शुद्धता, शी अग्नितत्व, ज्वाला, रूपांतरण, तप, वा वायू, प्राण, विस्तार, य आकाश, चैतन्य, अनंतता.
पंचाक्षर न म शि वा य हे पंचतत्वाचे म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश यांचे प्रतिनिधी आहेत. हे पंचतत्व म्हणजे आपणच. आपलं शरीर हे या पंचतत्वापासूनच उत्पन्न झालेले आहे. ज्या क्षणी आपण हा मंत्र जपत असतो त्या क्षणी स्वतःच्याच शरीर, मन आणि आत्म्याशी संवाद घडवीत असतो. या पाच तत्वांचं शुद्धीकरण आणि एकात्मता साधण्यासाठी या मंत्राचा जप केला जातो. या मंत्राच्या प्रत्येक उच्चाराने आपल्यातील एक तत्व जागृत होतं. शिव हे केवळ देव नसून ही संपूर्ण सृष्टीतली चेतना आहे. शिव हे सृष्टीचं मूळ तत्व आहे. जेव्हा आपण ओम नमः शिवाय म्हणतो तेव्हा आपण पंचतत्वांना म्हणजेच पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश यांना नमस्कार करतो. हेच पंचतत्व म्हणजे शिव आणि या पंचतत्वापासूनच आपण निर्माण झालो आहोत. या पाच तत्वांचं संतुलन म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचं रहस्य. ओम नमः शिवाय म्हणजेच या पंचतत्वाचं आणि आत्म्याचं एकात्म्य आहे. हा मंत्र म्हणजे मी नमस्कार करतो त्या शिवाला जो या पंचतत्वाचा, या विश्वाचा आत्मा आहे. जर ही नादमय मंत्रमय अनुभूती मनाला भिडली असेल तर दिव्य शिवतत्व या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय. याच नादातून आपल्या आध्यात्मिक प्रवासाला दिशा द्या. आजपासून रोज 5 मिनिटं ओम नमः शिवाय चा जप करून पहा. अनुभव बदलेल, जीवनही बदलेल. हर हर Mahadev. ओम नमः शिवाय.